FREEDOM, freedom.
चल चल चल, अगं वाढ लवकर. अगं कामाला जायला उशीर होतोय. अगं भाजल जरा सांडशी बिडशी घे की.
तुझीच गाय असते बघ.
घे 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 वाढ.
झालं पोटभर खाईतच. कामाच्या नादात दुपारची भाकर तशीच येते माघारी. अरे जरा दमाने खाकी, काम नाही जात कुठं पळून.
अगं 15 ऑगस्ट जवळ आलाय. तू तर म्हणत होती ना, मास्तर म्हणल्यात की गणवेश असेल तरच 15 ऑगस्टला या म्हणून.
होय अरे आप्पा, सर म्हणत होतं ज्याला शाळेचा ड्रेस नाही ना त्यांनी 15 ऑगस्टला यायचंच नाही.
तुझा आपडे अजून जिता आहे, तुझा साळत आवरून. आज माझा पगार आहे, आज मी तुला गणवेशच आणणार आहे.
सांच्याला लवकरच ये.
चल ये तुम्ही आता.
आर
धनु आवरून शाळेत जाग.
होय होय जाती. आप्पा आर डबा राहिला.
आईला कामाच्या राड्यात सगळंच राहून जातंय बघ.
धर.
बर चल ये तुम्ही आता.
अर्धा मणी जा.
होय होय होय.
आणि आप्पा
आता काय राहिलं?
मला जिलबी आणखी खायला.
जिलबी होय, नक्की आणेन. हा.
Good morning, good morning. बसा. चला गणिताच्या वह्या काढा. आणल्यात ना गणिताच्या वह्या सर्वांनी? चला आपण आता गणित सोडवूया. 2y square plus 7y plus 5. चला तुमच्यापैकी कोण गणित सोडवतंय? मुलींपैकी कोणाला येते उत्तर? अरे वा, धनश्री उठ, ये समोर.
लक्ष द्या रे सर्व.
2y4 plus 5.
शाबास धनश्री. अगं, तुझ्यासारख्या विद्यार्थ्यामुळंच आमच्यासारख्या शिक्षकाचं नाव मोठं होतं. तुझं खरंच भविष्य उज्ज्वल आहे. तू वडिलांचं आणि शाळेचंही नाव मोठं करणार आहेस.
ए ठेवय का ऐकूय ना? खाणीत आहे खाणीत. आ ऐकू येत नाही काय? ए हा, अरे आज बाजारचा दिस आहे ना, हा, मग निघा की लवकर.
होय होय मालक, जातो की.
का इथं खाणीतच थांबायचंय?
ए चले.
<laughs> काय आपड्या?
हा.
हा, अरे काय पगाराचा दिस आहे आज. पगार बिगार पाहिजे का नका तुला? हा.
होय की.
हा मग.
एवढा फत्तर फोडतो आणि बंद करतो.
हम्म. बर.
तात्या, मला वाईच उचल लागायची.
बोल.
अरे पुरेला शाळेचा गणवेश घ्यायचा आहे.
<laughs> हे त्या उचलीचं काय बोल नको का. अरे मागचीच उचल तुझ्याकडनं फेडून झाली नाही आणि नवीन कुठले देऊ? आणि मी काय म्हणतो आपड्या, नाही अरे किती दिवस असं एकटाच तू घाम गाळत बसणार आहे? हा, तुझी पोरगी बी आता मोठी झाली, हा कमवायच्या लायकीची. मान कितीला इथं?
तात्या,
हा?
जवळ माझ्या जीवात जीव आहे ना
हम्म.
तवर माझ्या पोरीला ह्या खाणीची पायरी सुद्धा चढू द्यायचो नाही बघ.
हॅट मी तुझ्या हिताचं सांगितलं, तुझं तू ठरव.
हो.
बरं ही घे तुझा पगार. तुझ्या नादानं मला बाजारला जायला उशीर व्हायचा.
होय होय.
घे. चला.
ए, अरे पुढं बघ, पुढं बघ. ए, आ, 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 ए, धने.
दमाने.
आप्पा, दोन घास खाऊन घे. गोळ्या खाल्ल्या का रे तू? नसत्यालाच खाल्ल्या.
अरे देवा, काय अवस्था करून टाकली माझी.
ए आप्पा, मी हाय ना, समजा नीट होईल.
काय नीट होईल? 2 दिवस झालं चूल पेटले नाही आपले. तुकडं खातोय माझं लेकरू.
हे आप्पा, अरे 2 दिवस शिळ तुकडं खाल्लं म्हणून मी काय मरत नाही. ऐक ना, अरे पण तुझी जखम भरली पाहिजे ना. हे आप्पा, आप्पा सोड, काय करतोयस?
अरे काय दिवस आल्यात माझ्या.
आप्पा शांत हो.
अरे काय चालतोय मला?
मला तुमची म्हणा घरच्या वाणी मला वागवा वागवा वागवा. काय नाव तुझं?
धनु.
कसं आहे आप्पा?
आप्पा बरा आहे.
बरं आहे ना? व 4 दिवस विश्रांती घे म्हणाव, कामावर याची काय करू नको.
होय.
त्याच्याऐवजी तू ये की कामाला. हा, पहिल्या दिवशी अवघड वाटेल, पर मी आहे ना शिकवाय तुला. मी शिकवीन सगळं तुला. काय येणार ना मग?
हे आप्पा, रडू नकस. अरे चांगला पंधरवडा भरलाय की पत्तर फोडून फोडून.
एक शब्द बोलू नका, मला समज माहिती.
आज मी मला शाळेचा ड्रेस, तुझी महिन्याभराची औषधं पण आणणार आहे.
अगं पोरे, मी नशीबच काढलं म्हणाय सर काय. अगं माझ्या बापानं भावानं कोणा सुद्धा केलं नाही सगळं, एवढं करतोय माझं लेकरू.
ए आप्पा, गप ना, नग रडूस. चल, मला शाळेत जायला उशीर होतोय. शाळेत जाऊन परत खाणीत बी जायचंय पगार आणायला. मी येते, तुझा गोळ्या खाऊन घे. मालक, पगार.
काय धनू, अगं तुला काय म्हणू? हा, सगळे कामगार गेले पगार घेऊन आणि तू एकटीच राहिलीस. किती उशीर केला?
अहो मालक, ती शाळेतून यायला उशीर झाला.
हा, अगं काय 15 दिवस झालं काम करते, आज तुझा पगाराचा दिवस पाहिजे ना तुला?
हो पाहिजे की.
पगार
हो
घे, तुझा पहिला पगार.
मालक, मालक काय करताय? मालक.
पगार देतोय ना.
आहो सोडा की मालक.
सोडतो ना. अगं सोडायसाठी धरलं तर पाहिजे ना.
आहो मालक, मालक काय करताय मालक? आहो ऐका ना, मला घरी जायचंय मालक. हां हां, पगार पाहिजे.
घे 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 घे.
हां हां, पाहिजे.
घे.
हां हां, जाते. मालक काय करताय मालक?
चल की.
मालक ऐका ना मालक, मालक, मालक ऐका ना. मालक.
ए, यातलं एक अक्षर जरी त्या आपड्याला सांगितलं ना तर याच खाणीत आणून चित्ता काढीन त्याला, कळलं का?
आप्पा. आप्पा.
ये पोरे.
आप्पा.
लय उशीर केला ग धनू.
ह्या बघ.
चांगला गणवेश आणलाय हा.
जिलेबी पण आणली.
होय.
माझ्या हाताने चालणार.
बर. अगं पोरे, पुढच्या जन्मी तुझी आई म्हणूनच जन्माला येणार आहे बघ, म्हणजे मला बी तुझी सेवा करायचं जमल.
तुझं तर काहीतरीच असतं बघ आप्पा.
दुखतंय का ग काय?
नाही रे, शाळेतून डायरेक्ट खान आणि खाणीतून बाजार. थोडंसं अंग दुखतोय बघ.
अगं अंगावचं कापड पार कुजलंय, घरी घालाय पण एक नवीन कापड आण.
होय, पुढच्या आठवड्यात आणते की. तुला बी एक धोतर जोड आणायची बघ.
अगं पोरे, तरणी पोर म्हणजे बापाच्या जीवाला घोर असतोय बघ. तुझी इज्जत मला माझ्यासाठी माझ्या जीवापेक्षा लय मोठी आहे बघ. तुझी इज्जत मला माझ्यासाठी माझ्या जीवापेक्षा लय मोठी आहे बघ.
तुझं खरंच भविष्य उज्ज्वल आहे. तू वडिलांचं आणि शाळेचे नाव मोठं करणार आहेस.
यातलं एक अक्षर जरी त्या आपल्याला सांगितलं ना, तर याच खाणीत आणून चित्ता काढेन त्याला. कळलं, कळलं का?
तुझी इज्जत मला माझ्यासाठी माझ्या जीवापेक्षा लय मोठी आहे बघ.
आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष पूर्ण झाली, तरीही काही अबलांवरती हा अन्याय होतोय. आठवा ते शिवराज्य, ज्या काळात स्त्रियांचा आदर आणि सन्मान केला जायचा. विनंती करते हो तुम्हाला, जर अशी धणू तुमच्या आसपास आढळली ना, तर तिलाही स्वातंत्र्याने जगू द्या, जगू द्या तिला स्वातंत्र्याने.